मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृती शास्त्राचे महत्त्व याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इम्पॉर्टन्स ऑफ सायकोपॅथॉलॉजी असं म्हटलं जातं. मित्रांनो, मनोविकृतीशास्त्राचे मनोविकृत व्यक्तीच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. मनोविकृतशास्त्र सद्यस्थितीतील व्यक्तीमध्ये निर्माण होणाऱ्या समायोजनात्मक समस्या लक्षात घेऊन त्यावर उपाययोजनात्मक समस्या सुचविते. मनोविकृतीशास्त्राचे आणखी कोणते महत्त्व आहे याचा पाठपुरावा पुढील मुद्द्यावरून लक्षात येईल. यामध्ये एक आहे, एका सामान्य व्यक्तीमध्ये मानसिक विकृती कशी निर्माण होते हे शोधण्याचे कार्य मनोविकृतीशास्त्राद्वारे होते. दोन, दैनंदिन जीवनात व्यक्तिगत समस्या कोणत्या निर्माण होतात आणि त्यांना कसे सोडवायचे यासाठी मनोविकृतीशास्त्र मदत करते. तीन, मानसिक विकृती कोणत्या आहेत, त्याचे स्वरूप, लक्षणे, कारणे आणि त्याचे उपचार इत्यादी घटकांची माहिती विस्तृतपणे मिळण्यास या मनोविकृतीशास्त्रामुळे मोलाची मदत मिळते. चार, मानसिक विकृतीला समजून घेण्यासाठी मनोविकृत व्यक्तीवर उपचार करण्याचे कार्य मानसिक उपचार तज्ज्ञ या मनोविकृतीशास्त्राच्या आधारे चांगल्या पद्धतीने करू शकतात. पाच, समाजामध्ये मानसिक विकृत व्यक्ती असल्यामुळे सामाजिक वातावरण असंतुलित होते, म्हणून समाज अपराध करणाऱ्या व्यक्तीला सुधारण्याचे कार्य मनोविकृतशास्त्राद्वारे केले जाते. सहा, एखादी व्यक्ती चुकीच्या कामामध्ये सहभाग घेत असल्यास त्या व्यक्तीला त्या कार्यापासून परावृत्त करण्याचे कार्य मनोविकृतीशास्त्राद्वारे शक्य केले जाते. सात, शिक्षण क्षेत्रात मनोविकृतशास्त्राचे महत्त्वाचे स्थान आहे. शिक्षण क्षेत्रात अनेक मुले अशी असतात जी सामान्य मुलापेक्षा वेगळी असतात. अशा मुलांनी शैक्षणिक उपक्रमात उपायात्मक सहभागी करून घेण्याकरिता मनोविकृतीशास्त्र उपाय सुचविते. नंबर आठ, विविध अपराध करणाऱ्या व्यक्ती व तुरुंगवास भोगणाऱ्या व्यक्तीमध्ये कोणत्या व्यक्ती मनोविकृत आहे याचा शोध मनोविकृत शास्त्राद्वारे घेण्यास मदत मिळते. नंबर नऊ, मानसिक विकृत व्यक्तीवर कोणता उपचार करायचा हे शोधण्याचे कार्य मनोविकृती शास्त्राद्वारे सहज शक्य होते. दहा, मनोविकृत व्यक्तीला मार्गदर्शन करण्याचे कार्य या मनोविकृत शास्त्राच्या आधारानेच शक्य होते.
मित्रांनो, अशा प्रकारे मनोविकृतीशास्त्र हे व्यक्तीचे मानसिक आरोग्य व्यवस्थित ठेवण्याकरिता अतिशय उपयोगाचे ठरते. व्यक्तीचे समायोजित वर्तन व्हावे वा त्याप्रकारे समोरच्या परिस्थितीमध्ये सुद्धा टिकून राहावे यासाठी मनोविकृतीशास्त्राचीच मदत होते. मनोविकृतीशास्त्राद्वारे शक्यतो बिघडलेल्या वर्तनाला व्यवस्थित करण्याचे कार्य केले जाते. तसेच व्यक्तीचा विकास योग्य पद्धतीने, संतुलन पद्धतीने घडून येण्यासाठी मनोविकृतीशास्त्राचाच आधार घेतला जातो. अशा प्रकारे एकंदरीत मनोविकृत शास्त्राचे महत्त्व व्यक्ती वा समाजाचा योग्य विकास घडविण्याच्या दृष्टीने आहे असेच म्हणता येईल. मित्रांनो, ही माहिती होती मनोविकृती शास्त्राचे महत्त्व याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.